नमस्कार, मी शीतल संपूर्णम कलेक्शनमधून. सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे. उद्या शेवटचा गुरुवार आहे आणि त्यानंतर जानेवारी महिना म्हणजे आपली संक्रांत. मग आपल्याला कमी बजेटमध्ये काय असेल तर ते तुम्हाला मी आज कमी बजेटमधले जे ऑप्शन्स आहेत ते आज तुम्हाला मी दाखवते. हे दाखवणार आज जे आहे ते सगळे 400 रुपये डझन आहेत, फक्त 400 रुपये डझन. तुम्हाला हे सगळे संक्रांतीचे डिस्काउंटेड रेट तुम्हाला हे असणार आहेत. तर ही रील पटकन सेव्ह करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांच्यापर्यंत पण चांगल्या वस्तू जातील. आता पहिलं त्यातला हा आयटम जो आहे हे बघा, असं पिचवाईचं पाऊच आहे, सिल्कमधलं फॅब्रिक आहे, ह्याच्यावरती असं पिचवाईचं डिझाईन आहे, नवीन प्रकार आहे. सिंगल एक कप्पा ह्याला येणार आहे, एक सिंगल झीप असणार आहे ह्याला. ही बघा अशा पद्धतीने, ठीक आहे. आणि ह्याच्यात तुम्हाला असे वेगवेगळे कलर्स मिळणार आहेत, सगळे रंग छान आहेत, त्याच्यामुळे तुम्ही गिफ्ट केलं तर ते कुणालाही आवडेल. असे वेगवेगळे कलर्स तुम्हाला एक 5 ते 6 रंग ह्याच्यामध्ये तुम्हाला येणार आहे. तर तुम्हाला असं 6 रंगाचं प्रत्येकी 2 असं 12चं बंडल मिळणार आहे, फक्त 400 रुपये. ह्याच्यामध्येच दुसरा प्रकार मी दाखवते, ज्यांना असे डिझाईन्स सोबर किंवा असे पॅटर्न्स जास्त आवडत नसतील, काहीतरी ट्रेडिशनल पाहिजे असेल तर आपल्याकडे हे असे रॉ सिल्कमध्ये पाउचेस आहेत. हे बघा, पिशवी काढून दाखवते, खूप छान आहे. असं त्याला जरीचा इथे काठ येणार आहे. कापड जे आहे रॉ सिल्कचं आहे, ह्याला देखील सिंगल कप्पा येणार आहे ह्याच्या आतमध्ये. हे बघा अशा पद्धतीने ही बॅक साईड, ही फ्रंट साईड. यामध्ये तुम्हाला देखील असे वेगवेगळे कलर्स मिळणार आहेत. सगळेच रंग मैत्रिणींनो खूप छान आहेत. हा ब्लू झाला, त्याच्यानंतर हा येल्लो तर तुम्हाला मी दाखवलाय, रेड देखील तितकाच सुंदर आहे. हा बघा रेड कलर, मग हा ऑरेंज कलर, त्यानंतर हा ग्रीन कलर. आपल्याला काहीतरी कलरफुल त्यावेळेला द्यायचं असतं तर हा पिंक कलर. असे 6 रंगांचं प्रत्येकी 2 असं 12चं बंडल तुम्हाला 400 रुपयाला येणार आहे. हे दुसरा ऑप्शन झाला हा. त्याच्यानंतर हे बघा ह्या पद्धतीचे बटवे, ही साईज आहे साधारण. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला मी साईजचा अंदाज दाखवते. लहेरिया पॅटर्न आहे हे बघ, आणि कापड जे असणार आहे ते रॉ सिल्कचं असणार आहे. छोट्या साईजमध्ये आहे की तुमच्या कमी बजेटमध्ये पण तुम्हाला काहीतरी छान असं ऑप्शन हवा असेल तर त्यासाठी हे एक नवीन ऑप्शन आहे. साई बघा साधारण बेस याचा इतका मोठा आहे, त्यामुळे तुम्ही असं छोटी काही वस्तू भरून द्यायची असेल तरी देखील ती आरामात राहील. आणि छान छान कलर्स ह्यामध्ये पण तुम्हाला मिळणार आहेत. त्यातला हा पहिला पिंक कलर आहे, त्याच्यानंतर रेड आहे आणि हा पीच कलर आहे, हा ब्लू कलर आहे आणि हा बेबी पिंक कलर आहे आणि एक सगळ्यात आधी दाखवला असं गोल्डन कलर. असे 6 रंगांचं प्रत्येकी 2चं येणार आहे. हे देखील मैत्रिणींनो फक्त 400 रुपयाला मिळणार आहे. आणि ह्यातला आता शेवटचा, ह्या 400मधला शेवटचा ऑप्शन आहे. हे अगदी सिंपल सोबर असे एलिगंट असे हे बघा वारलीचे पाऊच आहेत, प्युअर कॉटनचे, जे तुम्ही वॉश देखील करू शकता. हे बघा अशा पद्धतीने ह्याला कप्पा, एक सिंगल कप्पा येणार आहे.
पाठीमागे असं येणार. ज्या रंगाचं इथे वारलीचं डिझाईन आहे त्याच रंगाचा बेस राहणार, त्याच रंगाची झीप येणार तुम्हाला आणि मागे पण तोच रंग असणार. असं तुम्हाला 6 रंगांमध्ये मिळणार आहे. त्यातला हा ग्रीन कलर झाला, मग असं ऑरेंज आहे, त्याच्यानंतर लेव्हेंडर आहे, ब्लू आहे, लेव्हेंडर आहे, हा लेव्हेंडर झाला, त्याच्यानंतर हा रेड आहे, हे बघा, आणि हा पिंक झाला, हा पिंक कलर. असे 6 रंगाचं तुम्हाला 400 रुपयाला प्रत्येकी 2 12चं डझनचं पॅकेट मिळणार आहे. तर ही रील आवडली असेल तर नक्की सेव्ह करा. आपली प्रत्येक वस्तू तुम्हाला चेक करूनच तुमच्याकडे जाते. जरी तुम्ही सिंगल घेताय, 100 घेताय किंवा जास्त क्वांटिटी घेताय तर तुम्हाला ही प्रत्येक पीस चेक करून मिळतो. ही आपली स्पेशालिटी आहे. बाहेर आपल्याला तसं प्रत्येक पीस चेक करून मिळत नाही, पण आपल्याकडे तुम्हाला प्रत्येक वस्तू चेक करून मिळते. तर रील आवडली असेल तर नक्की हे करा, ही शेअर करा आणि सेव्ह करा. Thank you.